श्रीराम समर्थ. Anuradha Rajadhyaksha यांनी मनाचे श्लोक खुल्या गट स्पर्धा ठेवल्या, त्यातील मी एक स्पर्धक आहे. माझे नाव प्रज्ञा सुहास खासनीस. माझे वय छप्पन्न. मी राहते ठाण्याला, परंतु सध्या आता अमेरिकेमधून मी आपल्याशी बोलत आहे. जो श्लोक मी म्हणणार आहे त्याचा क्रमांक आहे तीन नऊ एकोणचाळीस. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम समर्थ. समर्थांच्या मते भक्ती ही एकीकडे ज्ञानाची जननी आहे आणि दुसरीकडे ती नैतिक आचरणाची जन्मभूमी आहे. भक्तिपंथाने सहज क्रियापालट होतो आणि तो घडून यावा यासाठीच समर्थांनी हे मनाचे श्लोक रचले आहेत. एकशे तीस व्हिडिओ अनुराधाताईंनी केले आणि ते पाहता मनामध्ये असा एक वेगळा विचार निर्माण झाला की ह्या मनाच्या श्लोकामधून कितीतरी मुलांशी, पालकांशी सुसंवाद त्यांनी सा स्थाप निर्माण केला. त्याच्यामुळे काय झालं, मुलांना मनाच्या श्लोकांकडे पाहताना प्रत्येक शब्दाची, ओळीची एक वेगळी माहिती मिळाली आणि त्यांना माहिती असलेली माहिती त्यांना सर स्पष्टपणे सांगता आली. बरेच व्हिडिओ पाहिले आणि त्यातून आनंद तर झालाच, पण हा श्लोक मी निवडण्याचं कारण असं की याच्यामध्ये वेद, शास्त्र आणि पुराण या तीन शब्दामुळे मला हा श्लोक खूप आवडला. व्यासांनी भगवंताचे नाम घ्यावे आणि त्या दैनंदिनीमध्ये त्या आपल्याला कसं जोडता येईल असा एक प्रयत्न म्हणा किंवा असं एक वाङ्मय व्यासमुनींनी तयार केलं आणि समर्थांनी आपल्या मनाला कशा प्रकारे खतपाणी घालून सुदृढ करायचं यासाठी हे मनाचे श्लोक रचलेले आहेत. मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही प्रयत्नावरती हे मनाचे श्लोक आज बलपूर्वक उभे आहेत आणि अनुराधाताईंसारखे मनोबोधाच्या परीक्षा देणारे अनेक समर्थ भक्त इथे जोडलेले आहेत. अनुराधाताईंनी जेव्हा हा श्लोक व्हिडिओचा अपलोड केला तेव्हा हा श्लोक आवडण्याचं कारण याच्यामध्ये बहिणाबाईंची एक मन वढाय वढाय म्हणून कविता आलेली आहे. तो प्रसंग डोळ्यासमोर आला आणि खरंच मनाचं एक प्राबल्य म्हणा किंवा साबल्य कसं असू शकतं याची एक थोडीशी चुणूक मला मिळाली. आणि त्यानंतर जो सुमेध आहे त्या मुलाने इतकं सुंदर त्या शब्दांचे अर्थ सांगितले आणि त्याला चार वेदांची नावं विचारली तेव्हा देखील अनुराधाताईंनी ते आपल्या पद्धतीने ते व्यवस्थित सांगितले, मांडले आणि त्यामुळे त्या मुलांना सहज त्या श्लोकाचा तर अर्थ समजतो आहे, पण ही वेदशास्त्र पुराणं काय करता आहेत आणि ते कशा प्रकारे ह्या श्लोकांमध्ये आलेली आहेत हे सांगताना खूप सोप्या सोपं करून त्यांनी ते ज्ञान दिलेले आहे. आणि अनुराधाताईंच्या ह्या सत्कर्माला, सत्कार्याला आमचा सलाम आहे. श्रीराम समर्थ असं म्हणून मी इथे थांबते, विरामते. श्रीराम समर्थ.